एक एक पुरी आपण या पाण्यामध्ये सोडून घेणार आहोत. आता या पिठाच्या आपल्याला तीन पुऱ्या तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला जास्त रेसिपी बनवायची असेल, या रेसिपीमुळे तुमचं जेवण अगदी खूप छान होईल. ही रेसिपी करायला सोपी आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे एक कप बेसन घ्यायचं आहे सुरुवातीला. त्याच्यानंतर आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, जे तुम्ही घरात खाता ते. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घ्यायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पिठामध्ये ज्या गाठी असतात ते आपल्याला एकदम फोडून घ्यायचे आहे, जेणेकरून आपलं चटणी आणि मीठ छान असं मिक्स होईल. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, तीन ते चार चमचे, आणि हे अशा प्रकारे आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मसाले टाकलेले आहेत ते या पिठाला लागले जातील. अशा प्रकारे ते हाताने मिक्स करायचं आहे, कारण हाताने मिक्स केल्यानंतर ते छान असे मसाले मिक्स होतात आपले. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. आता हे आपले मसाले मिक्स करून झालेले आहेत. त्याच्यानंतर अर्धा कप आपल्याला बेसन घालायचं आहे आणि हे आता पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. एकदम कडक असं हे पीठ मळायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे हे मी मळून घेतलेलं आहे. आणि आता हे पीठ थोडंसं आपल्याला हाताने परत एकदा मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान असं एकजीव तयार होईल. सो अशा प्रकारे ते मळून घ्यायचं. जर तुमच्या हाताला चिकटत असेल तर तुम्ही हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आता त्यापासून एक छोटासा गोळा तयार करायचा आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, जेवढी आपण पुरी लाटण्यासाठी गोळा घेतो तेवढा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि तुम्ही ज्याच्यावरती लाटणार आहात त्याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे पोळपाट असेल तर तुम्ही त्याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ आपलं चिकटणार नाही. सो अशा प्रकारे आता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही करायचं आणि जास्तही जाडही नाही करायचं, मीडियम असं हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे आता आपलं ही लाटून झालेलं आहे. बाकीच्या पिठाचं सुद्धा अशा प्रकारे आपण लाटून घेणार आहोत. तुम्हाला जो शेप हवा आहे तो तुम्ही घेऊ शकता. इथे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, हे साधं पाणी आहे. त्याच्यानंतर हे पाणी उकळल्यानंतर ह्या एक एक पुरी आपण या पाण्यामध्ये सोडून घेणार आहोत.
आता या पिठाच्या आपल्याला तीन पुऱ्या तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला जास्त रेसिपी बनवायची असेल तर तुम्ही जास्त पीठ घेतलं तरीही चालेल. सो अशा प्रकारे आता हे आपल्याला मीडियम गॅसवरती हे अशाच प्रकारे उकळवून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा. आणि तीन ते चार मिनिटांनंतर अशा प्रकारे या पुऱ्या अशा वरती फुलून येतात. याचाच अर्थ की आता हे शिजायला लागलेलं आहे आणि या पुऱ्या सुट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत, तुम्हाला दिसत असेल बघा. आता या पुऱ्या आपल्याला पाच ते सहा मिनिटे अजून शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे जे पीठ आहे बेसनचं ते छान असं शिजलं जाईल, कच्चं राहणार नाही. सो अशा प्रकारे आता आपण हे शिजवून घेणार आहोत. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, कारण ही रेसिपी तुम्ही केलीत ना तर खूप छान असं तुम्हाला जेवण जाईल. आता हे आपलं छान असं शिजवून झालेलं आहे. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे एक मी बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता अशा प्रकारे त्या बटाट्याच्या आपल्याला छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक कांदा घालायचा आहे जाडसर असा चिरलेला, तुम्ही बारीकसुद्धा चिरून घेऊ शकता. त्याच्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि इथे जर तुम्हाला आलं आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही तर अवॉइड करू शकता. आणि एक आपल्याला जाडसर चिरलेला टोमॅटो घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर आता कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. इथे तुम्ही पुदिनासुद्धा वापरू शकता जर तुम्हाला आवडत असेल. आता हे वाटण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला दिसत असेल बघा, त्या ज्या आपण पुऱ्या करून घेतल्या होत्या मी थंड करून घेतलेल्या आहे. छान तुम्ही फॅनखाली थंड करून घेऊ शकता. आणि आता त्याला अशा प्रकारे चाकूच्या मदतीने असे पहिल्यांदा उभे उभे काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला दिसत असेल बघा, छान असं आपलं हे पुरी शिजलेली आहे. त्याच्यानंतर ज्याप्रमाणे आपण शंकरपाळ्याचा आकार करतो त्याचप्रमाणे आता हे आपल्याला चाकूने हे कापून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे शंकरपाळी करण्याचा जो चमचा असतो तो असेल तर तुम्ही त्याच्याने सुद्धा याचे असे काप करून घेऊ शकता. सो आपल्या जेवढ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत त्या सगळ्या पुऱ्यांचे आपण अशा प्रकारे काप करून घेणार आहोत. तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान असं हे शिजलेलं आहे. असं जर तुम्ही खाल्लं तरी खूप छान याची टेस्ट लागते. त्याच्यानंतर इथे आपल्याला तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे आणि या तेलामध्ये आता आपण जो मसाला बारीक करून घेतला होता, जे वाटण आपण केलं होतं ते आता या तेलामध्ये घालायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान असा मसाला आपला भाजला जाईल. ही रेसिपी नक्की घरी एकदा ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. आता चार ते पाच मिनिटांनुसार असा मसाला आपला भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा आपल्याला पावभाजी मसाला घालायचा आहे, जेणेकरून खूप छान याची टेस्ट लागते, पावभाजीसारखी सेम पावभाजी खाल्ल्याचा फील येतो आपल्याला. सो आता हे सगळे मसाले आपले घालून झालेले आहेत आणि हे आता मिक्स करून घ्यायचे आहेत आणि एक ते दोन मिनिटासाठी हे फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे दोन कप यामध्ये पाणी ओतायचं आहे. एक कप आपला ओतून झाला, हा दुसरा कप आपण ओतून घेतलेला आहे. आता ह्या ह्याला उकळी काढून घ्यायची आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, छान असं उकळायला लागलेलं आहे. त्याच्यानंतर जो बटाटा आपण कापला होता तो घालायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी हे शिजवून घ्यायचं आहे. आता दहा मिनिटे झालेली आहेत. त्याच्यानंतर हे जे आपण बेसनचे काप करून घेतले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि आता हे पाच ते दहा मिनिटासाठी मीडियम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून याची टेस्ट छान अशी लागेल. याच्याबरोबर तुम्ही चपाती खाऊ शकता, भातसुद्धा खाऊ शकता. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.